आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
राणी कुमावत, झुमका झुमकेवाली हे मोठं फेमस गाणं आहे आणि मोठी प्रसिद्ध कलाकार आहे पुरे भारतामध्ये. विद्या भाटिया पैसेवाली ही देखील मोठी कलाकार आहे, मोठी फेमस कलाकार आहे. त्यानंतर आहे ऋतुजा पाटील, ती सिरीज फेमस आहे.
झुमका हाय झुमका हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी, नदी तडीले चालनी, हाय नदी तडीले चालनी. मन राग्या वग्यानी जोडी पाणी पेवाले ती तडी चालनी, आई झुमका वाली पोर, आई नदी तडीले चालनी.
भाऊ, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
आजचं पत्रकार परिषदचं महत्त्व असं आहे की मी या ठिकाणी जयंतीला, या एकशे तेहतीस जयंतीला काही नवीन या ठिकाणी तरुणांमध्ये तरुणीमध्ये उत्साह निर्माण व्हावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा जपावा भुसावळ शहरामध्ये, म्हणून या ठिकाणी आम्ही हा एक आगळा वेगळा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमामध्ये टी व्ही सिंगर या ठिकाणी येणार आहेत. तिघं या ठिकाणी महिला आहेत. पहिली आहे राणी मुखर्जी, झुमक राणी कुमावत, झुमका झुमकेवाली हे मोठं फेमस गाणं आहे आणि मोठी प्रसिद्ध कलाकार आहे पुरे भारतामध्ये. दुसरी विद्या भाटिया पैसेवाली ही देखील मोठी कलाकार आहे, मोठी फेमस कलाकार आहे. त्यानंतर आहे ऋतुजा पाटील, ती सिरीज फेमस आहे आणि हिचे फॉलोअर, यांचे फॉलोअर कमीत कमी दोन दोन तीन तीन करोडच्या वर या ठिकाणी आहेत.
म्हणून या ठिकाणी त्यांना आपण या ठिकाणी आणलेलं आहे आणि एक आगळा वेगळा या ठिकाणी कार्यक्रम व्हावा, तरुणां तरुणांमध्ये उत्साह जावा आणि कलाकार कलाकारामध्ये देखील या ठिकाणी उत्साह निर्माण व्हावा आणि यांच्यापासून या कलाकारापासून या भुसावळ शहरामध्ये एक कलाची मोठी सुरुवात व्हावी, त्यांचा आदर्श या ठिकाणी घ्यावा. म्हणून कलाकार आपण या ठिकाणी आणतोय, ते कलाकार आहे, कलाकारांचा मान सन्मान करणं, कलाकारांना इज्जत देणं आणि त्यांना प्राधान्य देणं हे भारतातल्या प्रत्येक नागरिकांचं आहे. म्हणून आम्ही अशा टी व्ही सिंगरांना या ठिकाणी दिलेलं आहे. मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे हिरो यांना या ठिकाणी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठी प्रसिद्धी दिली जाते. पण जे खालचे तळागाळातले जे मेहनत करतात, जे रात्रंदिवस मेहनत करतात, मध्यम कुटुंबातून आहे, अशा लोकांना ते या माध्यमातून प्रसिद्धी मिळाली पाहिजे, या दृष्टिकोन आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे.
व या कार्यक्रमात हां कोणी राजकीय
आणि हा या कार्यक्रमाला माननीय गिरीश भाऊ महाजन हे देखील उपस्थित राहणार आहे. रक्षाताई या ठिकाणी खासदार उपस्थित राहणार आहे. भुसावळचे आमचे आमदार संजय भाऊ सागर उपस्थित राहणार आहे. आमचे आर पी आयचे रमेशजी मकासरे हे देखील उपस्थित राहणार आहे. आमचे आर पी आयचे सर्व तालुकापासून शहरपर्यंत सर्व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या जोमाने मेहनत या ठिकाणी करतायत आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मी सर्व समाज बांधवांना, भुसावळकरांना, कलाकारांना, सर्व पक्षाच्या लोकांना, पत्रकारांना यांना सर्वांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला, या कार्यक्रमाची शोभा वाढावी आणि कार्यक्रमात या कलाकाराच्या माध्यमातून आपण आंबेडकर जयंती त्या ठिकाणी साजरी करावी असे मी आपल्याला आवाहन करतो.
किंवा किती वाजता कार्यक्रम असेल साधारण वेळ?
आमचा कार्यक्रमाचा वेळ चौदा तारखेला म्हणजे उद्याच बारा वाजेचा आमचा वेळ आहे. बारा वाजेला कार्यक्रम सुरू होणार आहे. तर त्या कार्यक्रमात आपण तो कार्यक्रम फक्त अर्धा किंवा पाऊण तासाचा कार्यक्रम आहे, म्हणून त्या कार्यक्रमात आपण यावं. मुख्य मुख्य कार्यक्रमाचा उद्देश आहे त्यांनी लोकांना संबोधित करावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं आणि आलेल्या कलाकारांना आपले कलेच्या माध्यमातून प्रोत्साहन प्रोत्साहन द्यावं, हे आमचा मेन उद्देश आहे.
मग हा कार्यक्रम आर पी आयतर्फे का काय?
हा कार्यक्रम रिपब्लिकन पक्षातर्फे हा जिल्हा वतीने मी राजू सुर्यवंशी मी आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला मी स्वतः सर्व बाबीमध्ये आयोजन केलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला सर्व आर पी आयचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे, मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि म्हणून भुसावळ शहरांच्या जळगाव जिल्ह्यातल्या लोकांना मी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमात भरघोस येऊन मदत करा, सहभा सहभागी व्हावे, मदत करावी आणि आंबेडकर जयंतीची आपण जी वंदना आहे त्या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये घेण्याचं आपण ठरवलेलं आहे. तर आपण सर्व कार्यकर्त्यांनी भरघोस आम्हाला पाठिंबा द्यावा आणि या भुसावळ शहराची या जयंतीची एक महाराष्ट्रामध्ये अशी एक शान होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपल्याला करायचा.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही.
गाजा बाजा ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा दिव्य तेजा, तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
H K style, H K style,
शंभर नंबरी सोन महूच्या मातीत, शंभर नंबरी सोन महूच्या मातीत.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदान शेर है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.